निवडणुका जाहीर झाल्यापासूनच निवडणूक बिनविरोध व्हावी या दृष्टीनं ज्येष्ठ नेते माधव अण्णा काळभोर, दिलीप काळभोर, सुरेश अण्णा घुले, महादेव कांचन आणि आम्ही सर्व मंडळींनी पुढाकार घेतलाय. राजकीय मतभेद असताना सुद्धा विरोधी गटाला बैठकांना बोलून बिनविरोध निवडणुकीसाठी अथक परिश्रम घेतलेत. पण काही राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी उतावळी झालेल्या मंडळींनी या प्रयत्नांना खो घातलाय, असं वक्तव्य महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल काळभोर यांनी केलंय. राज्य आणि केंद्र सरकारच्या मदतीनं यशवंतला जास्तीत जास्त मदत घेण्यासाठी अथक प्रयत्न करणार आहोत. यासाठी देशाचे सहकार मंत्री अमित शहा, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल यांच्यामार्फत प्रयत्न करणार असल्याचंही राहुल काळभोर म्हणाले. जुनं युनिट दुरुस्त करणं किंवा प्रतिदिन 2000 मेट्रो टनाचं नवीन युनिट उभारण्याचं नियोजन आहे. कामगारांचं थकलेलं वेतन आणि शेतकऱ्यांची प्रलंबित ऊसबिल देणं, ऊसतोड वाहतूकदारांचे थकलेले पैसे पूर्ण करणं ही आमची प्राथमिकता राहील. मृत सभासदांची वारसांची नोंद करून सभासदांच्या मुलांसाठी विविध योजना राबवणं आणि नावानं यशवंत असणाऱ्या आपल्या यशवंत कारखान्याला पुन्हा गतवैभव प्राप्त करून द्यायचं आहे. विरोधकांनी प्रचार सभांमध्ये टीका करण्यावर भर दिला असून रयत सहकार पॅनलनं कारखाना सुरू करण्यावर भर देत त्याचं नियोजन आखल्याचंही राहुल काळभोर म्हणाले. नुकतंच केंद्र सरकारनं देशभरातील 33 सहकारी साखर कारखान्यांच्या 1378 कोटी थकीत कर्जाची पुनर्रचना करण्याची मान्यता दिली आहे. त्यातले 619 कोटींचं व्याज पूर्णपणे माफ केलेलं आहे. पैकी महाराष्ट्रातल्या 20 कारखान्यांचे 861 कोटी रुपये कर्ज पुनर्बांधणी केली जाणार आहे. याच धर्तीवर केंद्र आणि राज्य सरकारची मदत घेऊन यशवंत सुरू करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ नेते माधव अण्णा काळभोर यांनी सांगितल्याप्रमाणेच यशवंत सहकारी कारखान्याची एकही इंच जमीन न विकता राज्य आणि केंद्र शासनाच्या मदतीच्या आधारे कारखाना सुरू करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यासाठी पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीची मदत घेण्याचाही पर्याय उपलब्ध आहे, असंही ते म्हणाले. पॅनलची रचना करताना 90% तरुण, सुशिक्षित आणि सहकाराची जाण असणारी मंडळी आणि 10% सहकारातला अनुभव असणारी मंडळी असं समीकरण करून सर्वपक्षीय उमेदवारांचा पॅनल तयार केलाय. तालुक्यातल्या जनतेनं यशवंत सुरू करण्यासाठी आणि निवडणूक बिनविरोध करण्यासाठी आमचे प्रयत्न राहिलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या 9 तारखेला किटली या चिन्हावर शिक्का मारून अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनल प्रचंड बहुमतानं विजय होणार असा विश्वास राहुल काळभोर यांनी व्यक्त केला आहे.